Yonex Sunrise G H Raisoni Memorial Maharashtra sub ज्युनियरतर्फे येत्या दहा ते चौदा ऑगस्टला अंडर फिफ्टीन व under seventeen state selection badminton स्पर्धेचे आयोजन अरुणोदय अरुण बॅडमिंटन अकॅडमी आणि बिरसा अँड अचिव्हर्स पब्लिक इंटरनॅशनल स्कूलच्या प्रांगणात होणार आहे. यावर्षी रायसोनी foundation Maharashtra State Level Umpires Education and Marshalling State Umpires Conclave देखील आयोजित करण्यात आले आहे. या बॅडमिंटन स्पर्धेला राज्यातील एकूण दोनशे सत्तेचाळीस स्पर्धक भाग घेत असून मुले व मुली अंडर फिफ्टीन सिंगल्स डबल आणि मुले मुली under seventeen singles double matches होणार आहेत. या बॅडमिंटन स्पर्धेचे उद्घाटन राज्याचे ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते होणार असून प्रमुख अतिथी म्हणून रायसोनी ग्रुपचे चेअरमन मंगेश तुपे, अतुल रायसोनी, श्रीमती स्नेहल रायसोनी, डॉक्टर नीरज खरे उपस्थित राहणार असल्याची माहिती संघटनेचे सचिव मंगेश काशीकर यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली.
येत्या दहा तारखेपासनं Yonex Sunrise G H Raisoni Memorial Maharashtra Sub Junior Under Fifteen आणि सेवन्टीन ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये सातशे सत्तेचाळीस खेळाडू भाग घेत आहेत. याच्यामध्ये अंडर फिफ्टीन आणि अंडर सेवन्टीनमध्ये मुले मुली आणि मग मिश्र दुहेरी अशा स्पर्धांमध्ये ते आपण आयोजन केलेलं आहे. तसंच हिचं जी प्रतियोगिता आहे ती अरुंधती अरुण बॅडमिंटन अकॅडमी, गंगा विहार, बेसा आणि अचिव्हर्स बॅडमिंटन अकॅडमी, बेसा या दोन ठिकाणी आपण ती आयोजित केलेली आहे. या यामध्ये श्री चंद्रशेखर बावनकुळे हे मुख्य अतिथी असतील. तसेच श्री अरुण लाखानी, अध्यक्ष, महाराष्ट्र बॅडमिंटन संघटना व तसेच डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हाधिकारी नागपूर हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर श्री प्रवीण दटके, आमदार हे सुद्धा आपल्याला उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर श्री सुनील रायसोनीजी, तसंच आमच्या अध्यक्षा कुंदाताई विजयकर आणि त्यात मृणालिनी नाईक रायसोनी फाउंडेशनतर्फे येणार आहेत. तसेच श्री सुजित खरे हे मार्केटिंग हेड, मॅक्स हेल्थकेअर लाईफच्या तर्फे येणार आहेत. आणि त्याचबरोबर या स्पर्धांबरोबर आम्ही येणाऱ्या म्हणजे उद्या आणि ला महाराष्ट्र बॅडमिंटन संघटनेतर्फे अंपायर्स कॉन्क्लेव्ह आयोजित केलेलं आहे. ते आज आणि उद्या आहे आणि त्याचं जी परीक्षा आहे ती उद्या संध्याकाळी होईल. तसेच त्याचं प्रॅक्टिकल जे आहे ते जेव्हा प्रतियोगिता टुर्नामेंट चालू राहतील तेव्हा होतील. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये साधारणतः ब्याण्णव कॅन्डिडेट याच्यात पार्टिसिपेट करतात आहे, ज्याच्यामध्ये पासष्ट नवीन अंपायर्स आणि सत्तावीस जुने जे अंपायर्स ऑलरेडी झालेले आहेत त्यांचं ट्रेनिंग पण याच्यामध्ये आम्ही ठेवतो आहे. आणि ह्या ज्या टॉप सीडिंग्ज आहेत ते मी ऑलरेडी सगळ्यांना दिलेले आहेत. त्यातल्याच विदर्भामधनं सर्वात जास्त आपल्या याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात, त्यात वीस फ्रेशर्स आहे आणि बारा जुने अंपायर्स आपण याच्यामध्ये भाग घेत आहे.
आणि जे रँकिंग्ज आहे मी ते आपल्याला आता हातोहात देतो, त्यातनं तुम्हाला पाहून घेता येतील की कुठल्या जिल्ह्यातनं काय रँकचे प्लेयर्स आपल्याकडे पार्टिसिपेट करतात. त्यात नागपूरचे पण साधारणतः आठ ते दहा खेळाडू आहेत जे ज्यांना आपण रँकिंग दिलेलं आहे म्हणजे संघटनेने.